तरुणासोबत शारीरिक संबंध, लॉजवर न जाता घरातच बोलवलं, नवऱ्यानं सगळं संपवलं. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. पुण्यातील शांत आणि उच्चभ्रू कॉलनीत राहणारी मधुरा देशपांडे, वय अंदाजे तीस. तिचा नवरा संदीप देशपांडे I T कंपनीत सिनियर मॅनेजर, पण सतत बाहेरगावी असायचा. मधुरा दिसायला सुंदर, बोलण्यात गोड, पण एकटी राहत असल्याने तिला काही करमत नव्हते. काही दिवसानंतर तिचं आयुष्य बदललं. विराज नावाचा सव्वीस वर्षाचा तरुण तिच्या योगा क्लासमध्ये आला. त्याचा स्मार्टपणा, बिनधास्तपणा आणि थेट डोळ्यात डोळे घालून बोलण्याची शैली मधुराच्या मनात हळूहळू घर करू लागली. योगा क्लास संपल्यानंतर त्यांच्या भेटी वाढल्या. सुरुवातीला फक्त कॉफी, मग लंच डेट आणि शेवटी एक दिवस तिनेच त्याला लॉजवर न जाता आपल्या घरीच बोलवलं. त्या दिवशी तिचा नवरा बाहेरगावी होता. तिने तिचं घर मस्त सजवलं होतं. वाईन ओपन केली आणि दोघात शारीरिक संबंध सुरू झाले. सगळं काही मस्त चालू होतं मित्रांनो, पण पुढं जे घडलं ना ते ऐकून तुमच्या अंगाला काटा येईल. एका आठवड्यानंतर संदीप अचानकच ऑफिस ट्रिपवरून घरी लवकर परततो. घरात ताज्या परफ्यूमचा सुगंध, खोलीत जुळत नसलेल्या दोन वाईन ग्लासेस आणि बाथरूममध्ये विसरलेली पुरुषांची अंडरगार्मेंट. संदीप काहीच न बोलता फक्त बघत राहतो. त्याच्या मनात विचार येतात, नक्कीच आपल्या घरात काहीतरी विचित्र घडतंय. दोन दिवसांनी मधुराच्या शरीराचा अर्धवट जळालेला मृतदेह त्याच्या बंगल्याजवळच्या खड्ड्यात सापडतो. Police चौकशी सुरू होते. घरात सगळीकडे तपास सुरू होतो. कोणताही जबरदस्तीचा पुरावा मिळत नाही, पण घरातील संदिग्ध हालचाली आणि संदीपचं शांत वागणं पोलिसांना खटकतं. तपासादरम्यान पोलिसांना एक जुना फोन मिळतो, मधुराचा दुसरा फोन, जो ती फक्त विराजसाठी वापरत होती. त्यात एक व्हिडिओ, मधुरा आणि विराजच्या रात्रीचे सीसीटीव्ही फुटेज. पोलिसांचा संशय आता संदीपवर जातो. शेवटी कोर्टात कबुली दिली जाते. संदीप म्हणतो, मी फक्त माझ्या बायकोला सजा दिली, कारण प्रेमाच्या नावावर फसवणूक केली होती तिने. माझ्या घरात दुसऱ्याला आणून संबंध ठेवले, ती माफ करायच्या पलीकडे गेली होती. तिनं हद्द पार केली होती, म्हणून मी सगळं संपवलंय. शेवटी संदीपला जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. विराज बेपत्ता होतो, पण फक्त एकच प्रश्न उरतो, तो खरंच प्रेम करत होता की मधुराला ब्लॅकमेल करणार होता, हे कधीच उघड झालं नाही. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.